ओम नमो नारायण. आज आपण पाहणार आहोत, काळा दोरा जर या ठिकाणी बांधला तर आपलं नशीब उजळू शकतं, पैशांच्या समस्या समाप्त होऊ शकतात, आपण मालामाल होऊ शकतो, जगातील प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळेल, प्रत्येक सुख आपल्या पायाशी लोळण घेईल. मित्रांनो, फक्त श्रद्धा असायला हवी. हा उपाय अतिशय सोपा आहे. यामध्ये तुमचा कोणताही पैसा खर्च देखील होणार नाही. अगदी प्राचीन काळापासून हा उपाय आपले पूर्वज करत आलेले आहेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काळा रंग हा खरं तर नकारात्मकता दर्शवणार आहे. कोणत्याही सणा समारंभाला, चांगल्या शुभप्रसंगी आपण काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाच्या वस्तू वापरत नाही. मात्र ज्यावेळी वाईट नजर किंवा दृष्ट लागण्याची वेळ येते, ज्यावेळी आपल्याला एखाद्याची दृष्ट लागते, त्यावेळी आपल्याला आठवतो तो फक्त काळा रंगच. म्हणजेच काळा रंगच फक्त या वाईट नजरेपासून, दृष्ट लागण्यापासून आपला बचाव करू शकतो. मित्रांनो, अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे. बरेच जण हा उपाय वापरत देखील असाल. अगदी प्राचीन काळापासून हे चालत आलंय. आपल्याला जर ही अंधश्रद्धा वाटत असेल तर माझी आपल्याला विनंती आहे, आपण हा उपाय करू नका. मित्रांनो, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनाच यापासून फरक पडू शकतो. अनेक जण यामागील विज्ञान विचारतात. मित्रांनो, यामागील विज्ञान असं आहे, काळ्या रंगाचे जे कपडे असतात, काळ्या रंगाच्या ज्या वस्तू असतात, आपण काळ्या रंगाचा टीका लावतो, धागा किंवा दोरा हातामध्ये, गळ्यामध्ये, पायामध्ये बांधतो किंवा काळ्या रंगाचे तीळ देखील वापरतो. तर हा जो काळा रंग असतो हा दृष्ट लावणाऱ्याचं लक्ष विचलित करतो आणि त्यामुळेच जी व्यक्ती दृष्ट लावू इच्छिते किंवा जी दृष्ट लावत असते तिच्या नजरेचा प्रभाव कमी होतो आणि परिणामी दृष्ट लागत नाही. मित्रांनो, दुसरी गोष्ट, आपलं जे शरीर आहे, या पृथ्वीवर जेवढे सजीव आहे, जेवढे जीव आहेत, त्या प्रत्येकाचं शरीर हे पाच पंचतत्वांपासून बनलेलं आहे. पंचतत्व म्हणजे पाच तत्व, पृथ्वी, वायू, अग्नी, जल आणि आकाश. आणि या पाच तत्वांपासून मिळणारी जी ऊर्जा असते तीच या सजीवांचं जीवन कार्यरत ठेवते. आपलं जे जीवन चालू आहे हे या पंचतत्वांपासून मिळणाऱ्या ऊर्जेवरतीच अवलंबून आहे. ज्यावेळी आपल्याला नजर लागते त्यावेळी या ऊर्जेमध्ये अडथळा येतो आणि मग त्याचे परिणाम फक्त आपल्या शरीरावरच होत नाही तर आपल्या कुटुंबावर सुद्धा होतात. आपला उद्योगधंदा अडचणीमध्ये येतो, त्यामध्ये बरकत होत नाही, कमाई कमी होऊ लागते. आणि म्हणूनच मित्रांनो, आज आपण हा जो उपाय या ठिकाणी सांगणार आहोत त्यामुळे तुम्हाला दृष्ट लागणार नाही, तुम्ही मालामाल व्हाल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक सुख तुम्हाला जे जे काही हवं आहे त्या सर्व गोष्टी तुमच्या पायाशी लोळण घेतील. मित्रांनो, हा एक अतिशय सोपा आणि अचूक अशा प्रकारचा उपाय आहे आणि याचा परिणाम काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल. तुम्ही मालामाल व्हाल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश येईल. काय करायचंय अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आपण मंगळवार किंवा शनिवार या दिवशी बाजारामध्ये जायचंय आणि रेशमी किंवा सुती असा काळ्या रंगाचा धागा विकत घ्यायचा आहे. दोन धागे विकत घ्या.
सायंकाळी म्हणजे संध्याकाळी आपण हनुमानाच्या मंदिरात जायचंय आणि हनुमानाच्या चरणांशी आपण हे दोन धागे ठेवायचे आहे. त्यांच्या पायाजवळ ठेवा, हनुमानजींचं दर्शन घ्या आणि मग या दोन्ही दोऱ्यांना प्रत्येकी 9 गाठी आपण मारायच्या. पहिल्या दोऱ्याला 9 गाठी आणि दुसऱ्या दोऱ्याला सुद्धा 9 गाठी. काही जण गाठ मारणे असेही म्हणतात, गाठ मारा किंवा गाठी मारा. त्यानंतर हनुमानाच्या पायाचा चरणांचा जो शेंदूर आहे हा शेंदूर आपण या दोन्ही दोऱ्यांना लावायचा आहे आणि असे हे दोन धागे आपण घेऊन आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या दरवाजाला, जो आपला मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराला जर बांधता आला तर चांगलीच गोष्ट आहे. एक धागा त्या प्रवेशद्वाराला आपण बांधायचा आहे. जर त्या ठिकाणी आपल्याला बांधता आला नाही तर आपण आपल्या घरातील तिजोरीला देखील हा दोरा बांधू शकता. मित्रांनो, जर बांधता येत नसेल तर आपण चिकटपट्टी वगैरे घेऊ शकता आणि हा दोरा त्या ठिकाणी चिकटवू शकता. दुसरा जो दोरा आहे तो आपण आपल्या हातामध्ये बांधा किंवा पायामध्ये किंवा आपल्या गळ्यामध्ये सुद्धा याला धारण करू शकता. तर मित्रांनो, असा हा उपाय करून पहा. अगदी काही दिवसातच तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील. तुम्हाला नजर लागणार नाही, तुमच्या कुटुंबावरती कुणाच्याही वाईट दृष्टीचा परिणाम होणार नाही, तुमच्या कुटुंबाला वाईट नजर लागणार नाही, तुमचा उद्योगधंदा तेजीत चालायला लागेल, तुमची कमाई दिवसेंदिवस वाढत जाईल, पैशाने आपण मालामाल व्हाल आणि तुम्हाला जी जी गोष्ट हवी आहे ती प्रत्येक गोष्ट तुमच्या पायाशी लोळण घेत येईल. तर मित्रांनो, तुम्हाला उपाय करून पहा. जर काही फरक पडला, 100% फरक पडेल. फरक जर पडला तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारास हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच ओम नमो नारायण.